तर आगामी महापालिकेच्या निवडणुकांबाबत Devendra Fadanvis यांनी मोठं विधान केलंय. सुप्रीम कोर्टाचा निर्णय अंतिम टप्प्यात आहे असं फडणवीसांनी म्हटलंय. पुढील 3 ते 4 महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील असंही त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे महापालिका निवडणुकांसंदर्भात एक मोठं विधान केलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 3 ते 4 महिन्यात लागतील असा विश्वासच त्यांनी बोलून दाखवलाय.
येत्या काळामध्ये स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत. जवळपास माझा अंदाज आहे की पुढच्या 3-4 महिन्यात, अर्थात सुप्रीम कोर्टातनं निर्णय झाला तर पण तो निर्णय शेवटच्या टप्प्यावर आहे, त्यामुळे तो निर्णय झाला तर येत्या 3-4 महिन्यात या निवडणुका होतील. या निवडणुकांची तयारी देखील आपल्याला करायची आहे. आणि जसा महाविजय हा महायुतीने या ठिकाणी महाराष्ट्रात विधानसभेत मिळवला, तसाच महाविजय आपल्याला महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील मिळवायचा आहे. त्याकरता आपण सर्वांनी सज्ज राहावं एवढीच आपल्याला विनंती करतो.